तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त टॅन जमा झाला असेल तर तुम्ही हा जो पिंक फेस पॅक आहे तो नक्की ट्राय करू शकता. याने होतं काय की तुम्हाला फक्त आणि फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो दिसतो, टॅन गायब होतं आणि चेहरा जो आहे तो एकदम चे तेजस्वी दिसतो. त्यासाठी बघा कोणकोणत्या वस्तू लागणाऱ्या आहेत. अर्धा चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा बेसनाचं पीठ, दीड ते दोन चमचे आपल्याला बीटरूट घ्यायचं आहे, बीटरूटचं ज्यूस घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला बटाट्याचा रस घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चार ते पाच थेंब काय घालायचं आहे, यामध्ये लिंबाच्या रसाचे घालायचे आहेत आणि सर्व वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. गाठी ज्या आहेत त्या फुटल्या पाहिजेत, म्हणजे बदा बेसनचं जे पीठ असतं त्यामध्ये गाठी असतात आणि त्या फुटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर धुतलेल्या चेहऱ्यावरती हा पॅक जो आहे तो लावून घ्यायचा आहे. बघा आता हा जो पॅक लावल्यानंतर तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तेवढा वेळ तुम्ही या पॅकसाठी देऊ शकता. म्हणजेच काय तर जर तुमच्याकडे खूप जा कमी वेळ असेल तर तुम्ही याला तीन ते चार मिनिटांमध्ये सुद्धा धुवू शकता. जर जास्त वेळ असेल तर तुम्ही याला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सुद्धा धुवू शकता. तीन ते चार मिनिटांमध्ये सुद्धा तुमचं टॅन जे आहे ते रूम रिमूव्ह करण्याचं करण्याची ताकद जी आहे या पॅकमध्ये आहे. त्यासाठी इन्स्टंट हा फेस पॅक तुम्ही नक्की ट्राय करा. खूप मोजक्या वस्तूमध्ये हा पॅक जो आहे तो बनतो आणि होममेड पॅक आहे, अजिबात तुम्हाला झंझट करायची गरज नाही आहे. फक्त चार ते पाच वस्तूमध्ये हा पॅक जो आहे तो रेडी होतो. त्यानंतर बघा तुमच्या डोळ्यांच्या खाली खूप जास्त डार्क सर्कल्स असतील तर तुम्ही काय करू शकता, बीटचं या पद्धतीनं एक पातळ लेअर डोळ्यांवरती ठेवू शकता आणि त्यानंतर ज्या वे जी वेळ मी सांगितलेली आहे त्या वेळेनुसार तुम्ही काय करू शकता, चेहरा जो आहे तो धुवून टाकू शकता. पाच मिनिट ठेवा, चार मिनिट ठेवा किंवा दहा पंधरा मिनिट ठेवा. चेहरा धुतल्यानंतर तुम्हाला काय करायचं, चेहरा पुसून घ्यायचा आहे आणि तुम्हाला रोज वॉटर जर असेल तुमच्याकडे तर स्प्रे करा चेहऱ्यावरती, नाही म्हटलं तर मॉइश्चरायझर, फक्त मॉइश्चरायझर लावलं तरी चालेल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर जो छोटासा त्रिकोण दिसतोय त्याला क्लिक.